श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. सनातन धर्मात एकादशी तिथीचे व्रत आणि उपासनेला अत्यंत महत्त्व दिले आहे. हिंदू कॅलेंडरनुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील जया एकादशी तिथी एकोणावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होईल. तसेच दुसऱ्या दिवशी वीस फेब्रुवारीला सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होईल. सनातन धर्मात उदय तिथीला महत्त्व आहे, त्यामुळे मंगळवार वीस फेब्रुवारीला एकादशीचे व्रत केले जाणार आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई असते, तसेच आजारपण असते, घरात वादविवाद होतात, मुलांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, व्यवसाय व्यवस्थितरित्या चालत नाही. तर यावरती कोणते उपाय करावे ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. पुराणात माघ महिना अत्यंत शुभ मानला गेला आहे. या महिन्यात स्नान, दान, व्रत यांचे फळ इतर महिन्यापेक्षा अधिक असल्याचे सांगितले जाते. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशी म्हणतात. ही एकादशी अत्यंत शुभ आहे. या एकादशीचे व्रत केल्याने मनुष्याला नीच जीवनापासून मुक्ती मिळते. पद्मपुराणानुसार भगवान श्रीकृष्णांनी एकादशी तिथीचे महत्त्व युधिष्ठिराला सांगताना सांगितले की जीवाच्या या जन्माची व मागील जन्माची सर्व पापे नष्ट करणारी जया एकादशी ही सर्वोत्तम तिथी आहे. एवढेच नाही तर ब्रह्महत्या आणि पिशाचवाद यांसारख्या अघोरी पापांचाही नाश करणारी आहे. शास्त्रानुसार या एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला कधीही पिशाच किंवा भूताच्या जगात जावे लागत नाही आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. ज्याने जया एकादशीचे व्रत पाळले त्याने सर्व प्रकारचे दान दिले आणि सर्व यज्ञ केले अशी धार्मिक श्रद्धा आहे. हे व्रत केल्याने भक्ताला अग्निष्टोम यज्ञाचे फळ मिळते. हे व्रत पूर्ण भक्तिभावाने पाळणाऱ्याला भूतप्रेतांचा त्रास सहन करावा लागत नाही असेही मानले जाते. या एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळीच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती सेवा करत असतो तेव्हा ती सेवा खूप फलदायी ठरत असते. तर आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण पिवळ्या रंगाची फुले आणि पिवळ्या रंगाची फळे ही भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. तसेच अत्यंत महत्त्वाची वस्तू म्हणजे आपण हरभरा डाळ ही विष्णूंना अर्पण करायची आहे. आपण जर हरभरा डाळ अर्पण केली तर आपला हा भाग्योदय होईल व आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी, अडथळे, संकटे हे येत असतात ती देखील दूर होतील. तर ही डाळ कशा प्रकारे अर्पण करायची, तर आपण पहिल्यांदा भगवान विष्णूंची पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंचा घरामध्ये फोटो नसेल तर तुमच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असेल, बाळकृष्णाचा फोटो असेल किंवा बाळकृष्णाचाही नसेल तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल त्या फोटो किंवा मूर्तीसमोर देखील तुम्ही चणा डाळ ही अर्पण करू शकता. किंवा शिवलिंग जर घरामध्ये असेल तर शिवलिंगावरती देखील तुम्ही ही चणा डाळ अर्पण करू शकता. यामुळे आपला गुरुग्रह हा बळकट होणार आहे आणि जर आपला गुरुग्रह बळकट असेल तर आपल्याला कोणत्याच कामामध्ये अपयश हे येत नाही, आपला भाग्योदय होत असतो. मग आपण एक वाटी घ्यायची आहे, अगदी छोटीशी वाटी असली तरी पण चालेल. तुम्ही त्याच्यामध्ये अकरा हरभरा डाळ हे ठेवू शकता किंवा एकवीस हरभरा डाळ ठेवली तरी पण चालेल. मग प्रथम भगवान विष्णूंची पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंना अभिषेक घालायचा आहे. एका लाल वस्त्रावरती आपण थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती आपण हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. तांदूळ घेताना ते अख्खे तांदूळ पाहिजे आणि जर लाल वस्त्र नसेल तर तुम्ही एका प्लेटमध्ये देखील थोडेसे तांदूळ ठेवले तरी पण चालेल. त्या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि नंतर एक छोटीशी वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये आपल्याला ही हरभरा डाळ ठेवायची आहे. ही हरभरा डाळ ठेवल्यानंतर भगवान विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी अकरा वेळा किंवा एकवीस वेळा देखील चालणार नाही. आपल्याला या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. हा जप करून झाल्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये जी काही अडचणी अडथळे आहे, संकटे आहेत ते पूर्णतः दूर होऊ दे, तसेच लवकरात लवकर भाग्योदय होऊ दे अशी आपण मनोकामना करायची आहे. आणि ही डाळ ठेवण्याच्या अगोदर आपण तिथे एक दिवा देखील प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा लावू शकता किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. दिवा ठेवताना देखील दिव्याखाली आपल्याला अगोदर तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नंतर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल हे टाकू शकता. दिव्यामध्ये चिमूटभर हळद ही टाकायची आहे. हळद आपला गुरुग्रह बळकट करत तर असतेच, तसेच माता लक्ष्मीला देखील हळद ही आकर्षित करत असते. हळद ही भगवान विष्णूंना देखील प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे. त्यानंतर दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल देखील अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपण साधी सोपी पूजा करायची आहे की ज्यामुळे भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद मिळेल व आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे संकटे हे दूर होतील. त्यानंतर आता आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला मसूर डाळ घ्यायची आहे. सव्वा किलो मसूर डाळ घ्यायची आहे. जी लाल रंगाची मसूर डाळ असते ती डाळ आपल्याला घ्यायची आहे. तुमच्या इथे जिथे पण हनुमान मंदिर असेल तिथे आपल्याला जायचं आहे आणि ही डाळ अर्पण करायची आहे. तर आता ही डाळ अर्पण केल्यामुळे काय होईल, भरपूर वेळा आपल्या घरामध्ये अचानकपणे अपघात होता किंवा लहान मुले असतात त्यांना सारखं कुठेतरी पडझड अशी चालूच राहत असते.
पैसा असतो, पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. अगदी जिथे पैसा खर्च करण्याची गरज देखील नव्हती अशा ठिकाणी देखील आपला पैसा खर्च होऊन जातो. तर पैसा हा स्थिर राहण्यासाठी तसेच घरामध्ये आजारपण हे होऊ नये, तसेच मुलांचं आरोग्य व्यवस्थित राहावं यासाठी आपल्याला ही मसूर डाळ अर्पण करायची आहे. यामुळे आपला मंगळ ग्रह हा बळकट होणार आहे. मंगळ ग्रह जर मजबूत असेल तर या सर्व गोष्टी आपल्यासोबत घडत नाही. त्यामुळे हा ग्रह मजबूत होण्यासाठी आपण सव्वा किलो मसूर डाळ आवर्जून अर्पण करायची आहे. तुमच्या इथे जिथे पण जवळ मंदिर असेल तिथे तुम्ही ही डाळ अर्पण करू शकता. आणि जेव्हा पण डाळ अर्पण करायला जाशाल तेव्हा तुमच्या जी काही अडचणी अडथळे येत असतात मुलांच्या बाबतीत, मुलांचं आरोग्य व्यवस्थित राहत नाही, तर ते सर्व तुम्ही बजरंगबलीला सांगायचं आहे. लवकरात लवकर तुमचे सर्व प्रश्न हे सुटतीलच. तसेच या दिवशी जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल किंवा जवळ महादेवाचं मंदिर असेल तर आपण एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला सफेद तीळ आणि काळे तीळ टाकायचं आहे आणि असं पाणी आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. जर तुम्ही असं पाणी शिवलिंगावरती अर्पण केलं तरी पण आपली जी काही आर्थिक टंचाई चालू असते, पैसा हा स्थिर राहत नाही किंवा पैसा हा येत नाही, भरपूर मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसा मोबदला हा मिळत नाही, या सर्व समस्या तर सुटतातच. तसेच जर तुम्ही हे अर्पण करत असताना एखादी तुम्ही इच्छा मागितली, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, तर ती इच्छा देखील पूर्ण होत असते. त्यामुळे तुम्ही असे जल जरूर अर्पण करावे. तुम्ही अगदी घरामध्ये जरी हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त आपल्याला पाण्यामध्ये सफेद तीळ आणि काळे तीळ हे आवर्जून टाकायचे आहे. हे टाकत असताना तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील जप करू शकता. त्यामुळे तुम्हाला त्याचा अधिकच लाभ होईल.